नमस्कार मंडळी, मी रोहिणी यादव आपले सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करीत आहे. सर्वात प्रथम आपले सर्वांचे आभार की आपण आपल्या चॅनलला एवढा चांगला प्रतिसाद दिलात आणि तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर मंडळी, आजपर्यंत आम्ही काही किल्ले आपल्या दर्शनाला आणले तर काही परंपरा. आजच्या व्हिडिओमध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील khed तालुक्यातील सह्याद्री पर्वताच्या रांगेमध्ये ताटमानेने उभे असणारे तीन किल्ले आहेत. ते म्हणजे महिपतगड, रसाळगड, सुमारगड. त्यामधील महत्त्वाचा किल्ला म्हणून ज्या किल्ल्याला ओळखले जाते त्या किल्ल्याला आज आपण भेट देणार आहोत आणि तो किल्ला म्हणजे रसाळगड. त्या किल्ल्यावर जायचं कसं ते आपण पाहूया. khed बस स्थानकापासून अवघ्या पंधरा किलोमीटर अंतरावर हा किल्ला आहे. किल्ल्यावर जायला दोन रस्ते आहेत. पहिला म्हणजे रसाळवाडी मार्गे आणि दुसरा म्हणजे वाडीबीड मार्गे. अजून एक रस्ता पण आहे पण तो खूप अडचणीचा आहे, त्यामुळे मी तुम्हाला तो रेफर करणार नाही. आपण जर ह्या किल्ल्याला मुंबई किंवा बाहेरून कुठून येत असाल तर आपल्याला khed बस स्थानकावरून बसेस उपलब्ध आहेत, पण टाईममध्ये बस असल्यामुळे आपल्याला पूर्ण नियोजनाने यावे लागेल. पण जर आपण प्रायव्हेट गाडीने येणार असाल तर आपल्याला गड मनसोक्त बघायला मिळेल. गड बघायला दोन तास पुरेसे आहेत. गाडी गडाच्या पायथ्याशी जात असल्यामुळे गड चढताना दमछाक होत नाही. आजच्या भटकंतीचं विशेष म्हणजे आजची भटकंती ही नेहमीच्या मित्रपरिवारासोबत नाही, तर ही आजची भटकंती ही फॅमिलीबरोबर असणार आहे. रसाळगडाच्या जवळच गाव असल्यामुळे आमचं या किल्ल्यावर नेहमी येणं जाणं होतच असतं. आपल्या सर्वांच्या दर्शनासाठी हा किल्ला मिळावा म्हणून आजचा हा छोटासा प्रयत्न. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. आजपर्यंत मी यूट्यूबला अनेक व्हिडिओ बघितला या किल्ल्याच्या, त्यामध्ये खूप जणांनी असं सांगितलं आहे की हा किल्ला चढणीला सोपा आहे, पण आपण जर शिवकाळात जाऊन जर या किल्ल्याच्या भौगोलिक स्थितीचा विचार केला तर हा किल्ला किती सुरक्षित होता हे लक्षात येईल. लोहगड किल्ल्याच्या बाबतीत पण हेच पाहायला मिळतं. किल्ला किती अवघड ठिकाणावर आहे तर जाणून घ्यायचं असेल तर एकदा तरी तलामांडवा या गावातून किल्ल्यावर पायी चालत जावे, म्हणजे आपल्याला त्या किल्ल्याची खरी भक्कमता पाहायला मिळेल. समुद्र किनाऱ्यापासून किल्ल्याची उंची सुमारे सतराशे सत्तर फूट म्हणजेच पाचशे मीटर इतके आहे. हा किल्ला गिरिदुर्गमध्ये येतो. ह्या किल्ल्याला दोन हजार तीनला भारतातील संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले गेले आहे. त्यानंतर किल्ल्यावर उत्खनन तसेच मोठ्या प्रमाणावर नवीन बांधकाम केलं गेलं, त्यामुळे आता पर्यटकांची वर्दळ तिथे पाहायला मिळते. आता आपण थोडा रसाळगडाचा इतिहास जाणून घेऊया. रसाळगड किल्ल्याचा इतिहास सांगायचा झाला तर हा ह्या किल्ल्याची बांधणी कधी झाली हे सांगता येणार नाही, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा जावळी खोरे आपल्या ताब्यात घेतलं होतं तेव्हा हा किल्ला स्वराज्यात सामील करून घेतला. पुढे हा किल्ला तुळाजी आंग्रे यांच्याकडे गेला. पुढे पेशवाईत नानासाहेबांनी हा त्यांच्याकडून पुन्हा घेतला. त्यानंतर अठराशे अठरामध्ये इंग्रजांनी त्याच्यावर कब्जा केला. या किल्ल्यावर कोणत्याही लढाईचा उल्लेख आढळत नाही.
त्यामुळे या किल्ल्याचा उपयोग टेहळणीसाठी केला जात असावा असं समजत. पण किल्ल्याच्या नावावरून काहींना असा निर्देश काढला आहे की हा किल्ल्याचा उपयोग आजूबाजूच्या किल्ल्यांना रस पुरवण्यासाठी म्हणजेच अन्नसाठा करण्यासाठी केला जात असावा. असा विचार करण्याचा अजून एक कारण म्हणजे किल्ल्यावर एक मोठं धान्य कोठार आहे. किल्ल्यावरून आपल्याला पूर्वेला लांबच लांब पसरलेली मजबूत सह्याद्री पर्वतमाळा पाहायला मिळते, तर पश्चिमेला पालगड, तर दक्षिणेला जगबुडी नदी आणि मधुमकरंद किल्ला पाहायला मिळतो. तसेच पर्यटक इथून सुमारगड आणि महिपतगडला जाऊ शकतात. खरं तर ह्या तीन किल्ल्याचा ट्रॅक हा दोन दिवसातच पूर्ण होतो. दुरून आलेले ट्रॅकर्स हा ट्रॅक पूर्ण करूनच माघारी जातात. गड चढायला सुरुवात केली की आपल्याला सुरुवातीला दर्शन होते ते श्री शंकर महादेवाच्या पिंडीचं. तिथून पुढे जात असताना आपल्याला रसाळवाडी आणि आजूबाजूचा परिसर पाहायला मिळतो. पुढे आलं की आपल्याला पहिल्या दरवाजाचे दर्शन होते. त्या अगोदर आपल्याला एक सूचना फलक पाहायला मिळतो. सर्वांना एक विनंती आहे की दिलेल्या सूचनांचे पालन करावे. पुढे चालत गेल्यावर आपल्याला काही पायऱ्या दिसतात. किल्ला चढायला एकूण दोनशे वीस पायऱ्या आहेत. हो तो किल्ल्याचा पहिला दरवाजा. त्याचे बुरुज अजूनही चांगल्या स्थितीमध्ये आहेत. दरवाजाला मजबूती मिळावी यासाठी ओंडका अडकवण्यासाठी जागा आहे. दरवाजाच्या आतमध्ये गेल्यावर आपल्याला पहारेकऱ्यांसाठी असलेल्या देवड्या पाहायला मिळतात. तसेच रात्रीच्या वेळी उजेडासाठी दिवे ठेवण्यासाठी विशेष अशी सोय केलेली पाहायला मिळते. पुढे गेल्यावर दरवाजाच्या आतील भागातून बाहेर भागावर लक्ष ठेवण्यासाठी एक छोटी जागा ठेवली आहे, तीही पाहायला मिळते.
ज्या वेळेला पुरातत्व विभागाने किल्ल्याची डागडुजी केली त्यावेळेला ह्या पायऱ्या आणि तटबंदीचे काम करण्यात आले. थोडं पुढे गेल्यावर आपलं दर्शन होतं ते शक्तीची देवता असणाऱ्या हनुमंताच्या मूर्तीचं. रेखीव अशी ही मूर्ती आपले मन अगदी प्रसन्न करून टाकते.
किल्ल्याच्या माथ्यावर प्रवेश होताच दोन तोफा आपले स्वागत करतात. या किल्ल्यावर एकूण अठरा तोफा आहेत, म्हणून या किल्ल्याला tofancha killa असंही ओळखलं जातं. थोर इतिहासकार आपा परब सांगतात की इतिहास समजण्यासाठी आधी भूगोल समजला पाहिजे आणि जेव्हा इतिहासातील गोष्टींना पुरावे मिळत नसतील तेव्हा त्या ठिकाणावरील गोष्टींचा विचार करून त्या ठिकाणचा इतिहास समजून घ्यावा लागतो. तोफांच्या संख्येवरूनही आपण रसाळगडची त्या काळातील उपयुक्तता समजू शकता. तोफांवरील असलेल्या विशेष अशा चिन्हावरून ह्या तोफा ब्रिटिश काळातील आहेत हे समजते.
मंदिराच्या बाहेर पडल्यावर पाण्याच्या टाक्यांमध्ये उतरण्यासाठी पायऱ्या मिळतात. गडावर अनेक पाण्याच्या टाक्या आहेत, पण हे पाणी पिण्यायोग्यही आहे. ह्या टाक्यांमध्ये एक गुप्त मार्ग आहे, तो तिथून पंधरा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या जगबुडीमध्ये निघतो असं सांगितलं जातं. आता पावसाळा असल्यामुळे आपल्याला ते पाहायला मिळत नाही.
झोलाई देवीच्या प्रांगणासमोर लहान मोठ्या सहा तोफा आहेत. तिथेच समोर सारही आहे. किल्ल्यावर तीन वर्षांनी यात्रा भरते तेव्हा आसपासच्या गावातून अनेक पालख्या गडावर येतात. मोठ्या जल्लोषामध्ये भक्तिभावाने यात्रा साजरी केली जाते. इथून पुढे गेल्यावर आपण बालेकिल्ल्यात पोहोचतो. समोरच आपल्याला किल्ल्याचे बांधकाम करण्यासाठी चुनाशिशे आणि गूळ मिक्स करण्यासाठी ज्या घाण्याचा उपयोग केला जायचा तो दिसतो.
पुढे आल्यावर आपण प्रशस्त अशा धान्य कोठाराजवळ येऊन पोहोचतो. आतमध्ये प्रवेश करताना दरवाजावर गणेशाची प्रतिमा बघायला मिळते. आतमध्ये भिंतीमध्ये दिवे ठेवण्यासाठी विशेष जागा ठेवलेली आहे. हे बांधकाम पूर्णतः जुने आहे.
किल्ल्यावर पांडवकालीन वास्तू आहे, त्याला तेथील रहिवासी खामतलाव म्हणतात. पावसाळा असल्यामुळे तिथे जाणे जमले नाही. पुन्हा कधी किल्ल्यावर जाणं झालं तर नक्कीच आपल्याला ते दर्शनासाठी घेऊन येऊ. किल्ल्यावर डागडुजी झाल्यापासून आसपासच्या गावातून तसेच दूरवरून ट्रेकर्स मंडळी किल्ल्याला भेट द्यायला मोठ्या प्रमाणात येताना दिसतात. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचा निरोप घेते. लवकरच भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तसे आपल्या या किल्ल्याच्या परिसरात असणारे अजून दोन किल्ले पाहायचे बाकी आहेत, तेही लवकरच आपल्या चॅनलवर आपल्याला पाहायला मिळतील. ते पाहायला मिळावेत म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओ आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.